आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत आज परभणीतल्या अनेक माजी नगरसेवकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं आजचा प्रवेश सोहळा संपन्न झाला आहे. या सोहळ्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह नवाब मलिक, आमदार राजेश विटेकर, आमदार राजू नवघरे, महानगर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणीतील युवा कार्यकर्ते अक्षय देशमुख यांच्या प्रवेश सोहळ्यासाठी अजित पवार यांनी आज परभणीत हजेरी लावली. यावेळी अजित पवार यांचा अक्षय देशमुख मित्रमंडळाच्या वतीनं जाहीर सत्कार करण्यात आला. तर आज प्रवेश केलेल्या सर्वांचा अजित पवार यांनी स्वागत करून सत्कार केला. यावेळी जाकीर लाला, अली खान, शेख अहमद, विकास लंगोटे, नदीम काजी, अतिक इनामदार, अखिल काजी, शकील मोहिउद्दीन, अक्षय देशमुख, आकाश लहाने, वसीम कबाडी, नागेश सोनपसारे, जयश्री खोबे, विश्वजित बुधवंत, मुजाहिद मेमन, आहाद शेख, अब्दुल जावेद, कलीम अन्सारी आदींनी पक्षप्रवेश केला आहे. परभणी जिल्ह्यातून 2900 अपात्र, अनधिकृत व घुसखोर अर्जदारांनी खोटे, फसवे आणि बनावट कागदपत्र, शपथपत्र तयार करत जन्म प्रमाणपत्र प्राप्त केले असल्याचा गंभीर आरोप किरीट सोमय्या यांनी केला आहे. या प्रकरणामध्ये येत्या 48 तासात संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. सोमय्या यांनी आज परभणीचा दौरा केला. येथील नवामोंढा पोलीस ठाण्यात जिल्ह्याचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपाधीक्षक डंबाळे व अन्य अधिकाऱ्यांबरोबर जन्म प्रमाणपत्राच्या घोटाळ्यासंदर्भात त्यांनी संवाद साधला. परभणी जिल्ह्यात 2900 व्यक्तींनी खोट्या कागदपत्राच्या आधारे भारतीय नागरिकत्व मिळवण्याचा प्रयत्न केला असल्याचं त्यांनी निदर्शनास आणून दिलं. त्या बांगलादेशी बोगस जन्म प्रमाणपत्राशी संबंधित काही कागदपत्रेही त्यांनी सादर केली. तर परभणी तहसील कार्यालय गाठून तेथील वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर या घोटाळा प्रकरणाबाबत त्यांनी चर्चा करत माध्यमांच्या प्रतिनिधीशी त्यांनी संवाद साधला. यावेळी त्यांनी 48 तासात गुन्हा दाखल केला जाईल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी डॉक्टर केदार खटिंग, बाळासाहेब जाधव, मंगल मुदगलकर, कमलकिशोर अग्रवाल, सुनील देशमुख, दिनेश नरवाडकर आदींची उपस्थिती होती. शहीद सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळावा यासाठी मुंबई मंत्रालयावर सर्व आंबेडकरी पक्ष संघटनांच्या व संविधानप्रेमी नागरिकांच्या वतीनं 3 मार्च रोजी राज्यव्यापी आंदोलन करण्यात येणार आहे.
आझाद मैदान इथं होणाऱ्या या राज्यव्यापी आंदोलनाला परभणीतल्या शहीद सोमनाथ सूर्यवंशी आणि शहीद लोकनेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची आंदोलनाच्या शिष्टमंडळाने भेट घेऊन या राज्यव्यापी आंदोलनात उपस्थित राहण्यासाठी निमंत्रित केलं आहे. या शिष्टमंडळामध्ये गौतम मुंडे, सुधीर कांबळे, राहुल साळवे, मिलिंद घुसळे, धम्मदीप रोडे, नवनाथ मुजमुले, रणजित मकरंद, गौतम भराडे, अमित काळे, उत्तम गायकवाड, उमेश शेळके, सुदाम तुपसमुद्रे आदींची उपस्थिती होती.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
1008 भगवान महावीर स्वामी यांचं 2550 निर्वाण वर्षानिमित्त शालेय विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये परभणी जिल्ह्यातल्या विविध विद्यार्थ्यांना जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी यांच्या हस्ते विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. खुशी मुथा, कल्याणी बोराळकर, करण गलवे, प्रगती इंगळे, दुर्गा मगर, मानसी बोराळकर, सात्विक मेहत्रे, अनुजा बोबडे, सुशांत तरवटे, हनुमान बुरसे यांचा यावेळी समावेश होता. तर स्वस्तिकाला या विद्यार्थिनीचा या कार्यक्रमात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे आणि श्री गांधी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तसंच निरांत उदगीरकर यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. सेलू नगरपालिकेच्या अधिमूल्य निश्चितीच्या विरोधात सेलू शहरातील न्यू व्यापारी असोसिएशनच्या वतीनं आज शहर कडकडीत बंद पाळून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उपविभागीय अधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन पाठवण्यात आलं. सेलू नगरपालिका प्रशासनाच्या वतीनं अधिमूल्य वाढ आणि भाडेवाढ केल्यामुळं व्यापारी आणि गाळेधारकांनी या विरोधात हा बंद पाळला आहे. यावेळी प्रशासनाला दिलेल्या निवेदनावर अमरबीर सिंग बब्बर, गणेश भिसे, दीपक दायमा, सय्यद रियाज, शेख रफिक, सुहास पंडित, विशाल संगई, राजेश परतानी, दिलीप बादाडे, सुमित व्यास, प्रकाश रेडे, जनार्दन पंत, हितेश शहा आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीमध्ये अल्पसंख्याक समाजासाठी राबवण्यात येत असलेल्या योजनांचा आढावा घेतला. तसंच या योजनांचा लाभ अल्पसंख्याक समाजातील प्रत्येक पात्र व्यक्तीला देण्यासाठी प्रयत्न करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जैन मंदिराचे अध्यक्ष कांतीचंद गोलेछा, रुपेश साखला, राम मुथा, मंजुषा दर्डा, वीरकुमार सावजी यांच्यासह अध्यक्ष व्यासपीठावर उपस्थित होते. सार्वजनिक वितरण व्यवस्थेमार्फत रास्तभाव दुकानांमधून अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब अन्न योजनेमधील लाभार्थ्यांना अन्नधान्याचं वितरण करण्यात येतं. शिधापत्रिकेतील मयत, कायमस्वरूपी स्थलांतरित, आधार प्रमाणित नसलेले व दुबार लाभार्थी वगळण्यात येऊन पात्र लाभार्थ्यांना अन्नधान्याचं वितरण व्हावं यासाठी लाभार्थ्यांचं आधार प्रमाणीकरण व ई-केवायसी करण्याच्या सूचना शासनानं दिलेल्या आहेत. त्यानुसार सर्व शिधापत्रिकाधारकांनी आधार प्रमाणीकरण, ई-केवायसी करून घ्यावी असं आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी जीवराज डापकर यांनी केलं आहे.
परभणीत मातंग समाजातील एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाला असून हे प्रकरण फास्टॅग कोर्टामार्फत चालवण्याची मागणी लाल सेनेच्या वतीनं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. परभणीतील पीडित बालिका ही भंगार गोळा करण्याचं काम करत असताना तिच्यावर अत्याचार झाला होता. हे प्रकरण फास्टॅग कोर्टात चालवावं आणि आरोपींना फासावर लटकावं अशी मागणी लाल सेनेच्या वतीनं करण्यात आली आहे. अन्न व्यावसायिकांना व्यवसाय करण्यासाठी अन्न सुरक्षा व मानके कायदा 2006च्या कलम 31 अंतर्गत परवाना घेणं किंवा नोंदणी प्रमाणपत्र घेणं बंधनकारक आहे. परवाना अथवा नोंदणी प्रमाणपत्र न घेता व्यवसाय करणं हे कायद्याच्या कलम 63 अन्वये दंडनीय गुन्हा आहे. त्यामुळं सर्वांनी नोंदणी व अन्न परवाना प्रमाणपत्र काढून घ्यावेत असं आवाहन करण्यात आलं आहे. परभणी शहर महानगरपालिका आरोग्य विभाग जेई लसीकरणकरिता सज्ज झाला असून जेई या आजाराच्या प्रादुर्भावापासून बचावासाठी 1 मार्च पासून परभणी शहर महापालिका आरोग्य विभागामार्फत 1 ते 15 वर्ष वयोगटातील बालकांमध्ये जेई लसीकरण मोहीम राबवण्यात येणार आहे. ही लसीकरण मोहीम शहरातल्या 235 शाळांमध्ये व 85 अंगणवाड्यांमध्ये राबवण्यात येणार असल्याची माहिती महापालिका सूत्रांनी दिली आहे. कोणत्याही व्यक्तीला राजकीय प्रवासात अनेक अडथळे येत असतात, त्यावर मात करून पुढे जायचं असतं. मात्र मला इतरांपेक्षा अधिक अडथळे आले, वैयक्तिक हल्ले झाले, नाहक बदनामी झाली, आजही होतीये, तरी सर्वांना पुरून उरलो. सलग 2 वेळा मोठ्या मताधिक्याने विजयी झालो. याचं सर्व श्रेय माझ्या मायबाप जनतेला जातं, कारण त्यांनी अतिशय संकटाच्या काळात आशीर्वाद आणि पाठिंबा दिला, तसंच मोठ्या विश्वासानं नेहमी पाठबळ दिलं. त्यामुळंच प्रतिकूल परिस्थितीतही जनतेची मिळालेली साथ ही लाख मोलाची आहे, म्हणून त्यांच्या विश्वासाला आपण कधीही तडा जाऊ देणार नाहीत. मात्र आपल्या मतदारसंघाच्या विकासाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी अशीच मनोमन साथ द्यावी असं भावनिक आवाहन आमदार रत्नाकर गुट्टे यांनी केलं आहे. गंगाखेड तालुक्यातल्या कोदरी इथं आयोजित एक दिवसीय ग्राम दरबार कार्यक्रमामध्ये आमदार रत्नाकर गुट्टे हे ग्रामस्थांशी संवाद साधत होते. बौद्धगया येथील महाबोधी महाविहार हे पूर्णपणे बौद्धांच्या हातात द्यावं यासाठी आज परभणीतील कार्यकर्त्यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना परभणीच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन सादर केले. या निवेदनात या महाविहाराबाबत सविस्तर माहिती देण्यात आली असून हे महाविहार बौद्धांच्या हातात पूर्णपणे द्यावं अशी आग्रही मागणी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समिती व सनातन धम्म एवं सहयोगी बौद्ध संघटनाच्या वतीनं करण्यात आलेली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
शासनाच्या विविध योजना, उपक्रम व सेवा ग्रामस्थांच्या दारी पोहोचवण्यासाठी ग्रामीण भागात काम करणाऱ्या विविध ग्राम विकासाच्या अधिकाऱ्यांमार्फत प्रत्येक गावामध्ये विविध सेवा ठराविक कालावधीत पोहोचवण्याच्या अनुषंगानं एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार या नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि अधिकारी गावागावात पोहोचले आहेत. आज प्रत्येक तालुक्यातल्या एका ग्रामपंचायतीची निवड करून जिल्हा आणि तालुका स्तरावरील अधिकारी कर्मचारी एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार उपक्रमांतर्गत गावामध्ये हजर झाले. जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत, कृषी, शिक्षण, आरोग्य, महिला व बालविकास, घरकुल, पशुसंवर्धन, समाज कल्याण, पाणीपुरवठा, स्वच्छता, सिंचन व जलसंधारण इत्यादी विभागांनी ग्रामपंचायतीमध्ये आपल्या योजनांची माहिती, मार्गदर्शन शिबिर, आरोग्य शिबिर व महिला बचत गटाचे स्टॉल, पोस्टर इत्यादी संवाद साहित्याच्या माध्यमातून माहिती देण्यात आली. तर आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी ग्रामपंचायत कोद्री इथं उपस्थित राहून ग्राम दरबार उपक्रमामध्ये ग्रामस्थांना मार्गदर्शन केलं. महाराष्ट्र राज्य सामाजिक अंकेक्षण व पारदर्शकता सोसायटी मंत्रालयाच्या वतीनं साधन व्यक्तींची निवड झालेली असून त्यांना नियमित काम मिळावं अशी मागणी ग्राम साधन व्यक्ती संघटनेच्या वतीनं मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. याबाबत गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांची पदाधिकाऱ्यांनी भेट घेऊन या मागण्यांबाबत त्यांच्याशी चर्चा केली आणि पाठपुरावा करावा अशी विनंती केली. यावर आमदार गुट्टे यांनीही आपण तुमच्या मागण्यांशी सहानुभूतीपूर्वक विचार करून त्याचा पाठपुरावा करू असं आश्वासन दिलं आहे. पती पत्नी शेतात काम करण्यासाठी घर बंद करून गेल्यावर याची संधी साधत शेजाऱ्यानंच घरातील दागिने लंपास केले. सेलू तालुक्यातल्या लाड नांद्रा इथं ही घटना घडली आहे. या प्रकरणी पाथरी पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. अच्युत गायकवाड यांनी या प्रकरणी तक्रार दिली असून गायकवाड हे त्यांच्या पत्नीसोबत शेतात कामासाठी घर बंद करून गेले होते. सायंकाळी घरी आले व दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना घरातील दागिने दिसून आले नाहीत. चोरी झाल्याबाबत समजल्यावर गावात चौकशी केली असता गावातील एकानं घराशेजारी बाबा काळे हा दुपारच्या सुमारास तुमच्या घरात गेला होता अशी माहिती दिली. त्यानेच दागिने चोरून नेले असतील या संशयावरून त्याच्या विरोधात पाथरी पोलिसात तक्रार देण्यात आली आहे. सेलू तालुक्यातल्या सोनवटी येथील दोन तरुणांपैकी एकानं विनयभंग तर दुसऱ्यानं थेट माझ्याशी संबंध ठेव अशी मागणी केल्यामुळे वैतागलेल्या 18 वर्षीय तरुणीनं यातून सुटका करून घेण्यासाठी थेट विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्याची घटना 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 11:30च्या सुमाराला विहिरीत मृतदेह आढळून आल्यानंतर उघडकीस आली आहे. किरण जामकर या 18 वर्षीय तरुणीला मागील 1.5 वर्षापासून राजेश शेळके हा वाईट हेतून पाठलाग करत होता. तर सुंदर डोईफोडे यांनी किरण जामकर हिचा वाईट उद्देशाने हात धरून विनयभंग केला आणि शरीरसंबंध ठेवण्याची मागणी देखील केली. नसता राजेश शेळके सोबत तुझे असलेले संबंध तुझ्या वडिलांना सांगेल व लग्न मोडून टाकील, बदनामी करेल अशा धमक्या देऊन आत्महत्येस प्रवृत्त केलं. परभणी तालुक्यातल्या शिंगणापूर येथील मोठा महादेव बेलेश्वर मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त 21 फेब्रुवारीपासून अखंड हरिनाम सप्ताह व भागवत कथेला प्रारंभ झाला. आज महामंडलेश्वर मनीषानंद महाराज पुरी यांच्या हस्ते कलशारोहण करण्यात आलं. या सप्ताहामध्ये हरिभक्तपरायण प्रकाश महाराज साखळे बाभळगावकर यांनी श्रीमद भागवत कथेचं निरूपण केलं. या सप्ताहात हरिभक्तपरायण अनंत महाराज शास्त्री ठाकूरबुवा दैठणकर, हरिभक्तपरायण प्रभाकर नाना महाराज झोलकर, हरिभक्तपरायण सुभाष महाराज सादलापूरकर, हरिभक्तपरायण दादाराव महाराज कराळे डिग्रसकर, हरिभक्तपरायण विशाल महाराज कारंडे, हरिभक्तपरायण माणिक महाराज रेंगे जामकर व आज सकाळी 10:30 वाजता मनीषानंद महाराज पुरी यांच्या हस्ते मोठा महादेव बेलेश्वर मंदिरावर कलशारोहण सोहळा संपन्न झाला. पूजेचं कीर्तन हरिभक्तपरायण प्रकाश महाराज साखरे व यानंतर हरिभक्तपरायण अच्युत महाराज दस्तापूरकर यांचं काल्याचं कीर्तन होऊन महाप्रसाद संपन्न झाला. पंचक्रोशीतील भाविक भक्त यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं स्मारक उभारण्यासाठी गंगाखेडच्या पंचायत समितीच्या आवारामध्ये जागा उपलब्ध करून देण्याची मागणी गटविकास अधिकाऱ्यांकडे आज निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर अहिल्यादेवी होळकर स्मारक समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.